Hello everyone, स्वागत आहे तुमचं M H SET Wale या चॅनलवरती. आपण M H SET या चॅनलवर P Y Q series start केली होती M H SET twenty twenty फाईव्हसाठी. Okay, so paper वनमधनं टीचिंग ॲप्टिट्यूडसाठी आपण P Y Q series start केली होती. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीसचे आपले पी वाय क्यू सॉल्व करून झालेले आहेत. विथ कॉन्सेप्ट आपण बघितले होते. प्रत्येक क्वेश्चनमध्ये येणारा जो कॉन्सेप्ट आहे तो मी तुम्हाला डीपली एक्सप्लेन केला होता. ओके, आणि आपले ते दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीसचे पी वाय क्यू आपण सॉल्व केले होते मागील व्हिडिओमध्ये. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसेल तर तुम्ही चॅनलवरती जाऊन ते व्हिडिओज तुम्ही बघू शकता. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दोन हजार एकवीसचे P Y Q teaching aptitude, मराठीमध्ये अध्यापनाची योग्यता या युनिटमधनं पे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर please subscribe the channel and press the bell button. त्यामुळं येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिले पोहोचतील. आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत पण शेअर करा, जे M H SET twenty twenty फाईव्हसाठी prepare करतात आहे त्यांना पण ह्या व्हिडिओजमधनं खूप हेल्प मिळेल. आणि ह्या जे काही नोट्स तुम्हाला मी देणार आहे, ह्या हे जर नोट्स तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही टेलिग्राम चॅनल आहे M H SET Wale, हे टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. ओके, ह्या टेलिग्राम चॅनलची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तर Telegram channel M H SET Wale या नावाने टेलिग्राम चॅनल तुम्हाला टेलिग्रामवर मिळेल, तर तुम्ही ते तिथे जाऊन हे जे फ्री पी डी एफ्स आहेत ते डाउनलोड करू शकता. Okay okay so let's start. So September twenty वनमध्ये जी एक्झाम झाली होती एम एच सेटची, त्या पेपरमधले हे पी वाय क्यूज आहेत. ओके, सो आज आपण ट्वेंटी ट्वेंटी वनचे जे पी वाय क्यूज आहेत टीचिंग ॲप्टिट्यूडमधले ते सॉल्व करणार आहोत, मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये. ओके, सो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कॉन्सेप्ट क्लॅरिटी तुम्हाला मिळेल आणि पी वाय क्यू कसे सॉल्व करायचे आहे ह्याची ट्रिक पण तुम्हाला कळेल. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. Okay, so let's start. So first question आहे understanding level of teaching includes. Okay, अध्यापनाच्या आकलन पातळीमध्ये डॅशचा अंतर्भाव होतो. आणि इथे ऑप्शन्स दिलेले आहे स्मरण, अभियोग्यता, मर्मदृष्टी, सर्जनशीलता. इंग्लिशमध्ये बघा इथे दिलेले आहे memory, aptitude, insight and creativity. Okay, so understanding level जो आपला सगळ्यात पहिला जो व्हिडिओ होता आपण बघितला होता त्याच्यात त्यात मी तुम्हाला ह्या तिन्ही लेवल्स ज्या होत्या त्या डीपली एक्सप्लेन केल्या होत्या. ओके, मेमरी, अंडरस्टँडिंग आणि रिफ्लेक्टिव्ह लेवल ह्या ज्या तिन्ही लेवल होत्या मी तुम्हाला डीपली ह्या एक्सप्लेन केलेल्या होत्या. आणि आजच ह्या नोट्सचे जे पी डी एफ आहे ते मी ग्रुपमध्ये तुम्हाला दिलेले आहे, तिथे मी शेअर केलेले आहे M H SET Wale या चॅनलवरती, तर तिथे जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकता. ओके, तुम्हाला हे सगळं मटेरियल जे आहे ते फ्री ऑफ कॉस्ट मिळेल आणि त्यातनं तुम्ही तुमचा स्टडी चांगल्या प्रकारे करू शकता. ओके, सो हे मी फर्स्ट व्हिडिओमध्येच हे जे कॉन्सेप्ट होते हे सगळे एक्सप्लेन केलेले होते. ओके, I बटनवर तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक मिळेल, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. सो अंडरस्टँडिंग लेवल आपण बघितलं होतं. अंडरस्टँडिंग लेवल काय असतं? अंडरस्टँडिंग लेवल ही मेमरी लेवलच्या नंतरची लेवल आहे. ओके, आकलन स्तर जो आहे आकलन स्तर जो आहे तो मेमरी म्हणजेच स्मृतीच्या स्तराच्या नंतरचा जो आहे तो आकलन स्तर आहे. तर अंडरस्टँडिंग लेवल ऑफ टीचिंगमध्ये काय इन्क्लूड होईल असं इथे विचारलेलं आहे आपल्याला. ओके, सो इथे मेमरी आणि इन्साईट, अंडरस्टँडिंग लेवलमध्ये आपण एखादा कॉन्सेप्ट समजून घेतो आणि त्यातनं इन्साईट काढतो. ओके, सो इन्साईट हा एक ऑप्शन येईल आणि मेमरी म्हणजे अंडरस्टँडिंग लेवलपर्यंत जाण्यासाठी आपल्याला मेमरी ह्या स्तरावर आधी जावं लागतं, त्याच्यानंतर आपण अंडरस्टँडिंग लेवलला जातो. त्यामुळं मेमरी आणि इन्साईट हे ह्याचा आन्सर असणार आहे, म्हणजेच स्मरण आणि मर्मदृष्टी हे ह्याचा आन्सर असणार आहे, म्हणजेच option number C one and three. Okay, option number C one and three ह्याचा आन्सर असणार आहे. ओके, सॉरी, हां, तर वन अँड थ्री हा ऑप्शन एकदम बरोबर ऑप्शन आहे. ओके, सो नेक्स्ट क्वेश्चन बघूया. क्वेश्चन नंबर टू आहे, the most intellectual fertile period of a human being is, आणि ऑप्शन्स दिलेले आहे childhood, adolescence, adulthood and old age. मराठीमध्ये बघा, मानवाच्या जीवनातील सर्वोच्च बौद्धिक सुपीकतेचा काळ हा होय. ओके, सो ह्यात ऑप्शन्स दिलेले आहे बालपण, कुमारावस्था, प्रौढावस्था आणि वृद्धत्व. ओके, सो इथे मोस्ट इंटेलेक्च्युअली फर्टाईल पिरियड म्हणतात, तर ह्याचा आन्सर असायला पाहिजे अडल्टहूड. ओके, प्रौढावस्थेमध्ये जे आहे तो सर्वोच्च बौद्धिक सुपीकतेचा काळ असतो आपल्याला, कारण त्यावेळी आपल्या ज्या शारीरिक हालचाली ऑर फिजिकल आपलं जे फिटनेस असतं ते एकदम पीकला असतं आणि इंटलेक्च्युअली पण आपण भरपूर आपल्या बुद्धीची वाढ झालेली असते. तर अडल्टहूड हा पिरियड जो आहे तो मोस्ट इंटेलेक्च्युअली फर्टाईल पिरियड असतो, म्हणजे सर्वोच्च बौद्धिक सुपीकतेचा काळ असतो. पण ऑफिशियल आन्सर की जी होती त्याच्यामध्ये आन्सर दिलेला आहे ॲडोलसन्स. तर ॲडोलसन्स ॲडोलसन्समध्ये मोस्ट फर्टाईल पिरियड हा असू शकत नाही, कारण ॲडोलसंट म्हणजेच कुमारावस्थेत जे आहे ते You know physically आपल्यात खूप चेंजेस झालेले असतात, हॉर्मोनली इम्बॅलेन्स चाललेला असतो. ओके, आणि इंटलॅक्च्युअली पण आपली बौद्धिक जी पातळी असते त्याची वाढ एवढी झालेली नसते कुमारावस्थेमध्ये. बट ऑफिशियल आन्सर कीमध्ये ॲडोलसन्स म्हणजेच इथं कुमारावस्था हे आन्सर दिलेलं आहे, पण मोस्ट अप्रोप्रिएट आन्सर इथे असणार आहे अडल्टहूड. ओके, सी इथे त्याचं एक्सप्लेनेशन पण दिलेलं आहे. The intellectual capacity is highest during the early adulthood stage where the individual showcase the highest level of intelligence and critical thinking. तर अडल्टहूडमध्येच आपल्यामध्ये क्रिटिकल थिंकिंग जे आहे ती पण त्याची क्षमता पण जास्त वाढलेली असते, क्रिटिकल थिंकिंग करण्याची क्षमता जास्त वाढलेली असते अडल्टहूडमध्ये. सो ह्याचा अप्रोप्रिएट आन्सर जे असणार आहे ते अडल्टहूड असणार आहे. ओके, I hope तुम्हाला हे कळलं असेल की ह्याचं आन्सर अडल्टहूड का असणार आहे, ॲडोलसंट का नसणार आहे ते. ओके, ऑफिशियल आन्सर कीमध्ये ॲडोलसन्स दिले, पण मोस्ट अप्रोप्रिएट आन्सर जे असणार आहे ते अडल्टहूड म्हणजेच प्रौढावस्था हेच असणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे online discussion forum of Swayam is. Okay, online discussion forum, बघा हा स्वयंमधला हा क्वेश्चन आहे. मराठीमध्ये स्वयंचा ऑनलाईन डिस्कशन फोरम असतो. तर स्वयंचा ऑनलाईन डिस्कशन फोरम कशासाठी असतो हे आपल्याला सांगायचं आहे. स्वयं पण मी इथे पूर्ण एक्सप्लेन केलेला होता. आपला जो दुसरा व्हिडिओ आहे, जी दुसरी पी वाय क्यू सिरीजमधला जो दुसरा नंबरचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये एक क्वेश्चन आलेला होता, त्यात मी डीपली तुम्हाला सगळं समजावून सांगितलेलं होतं अबाउट स्वयं अँड स्वयंप्रभा. स्वयंप्रभाचे चॅनल्स आपण डिस्कस केलेले होते, त्याच्यानंतर स्वयं पण बघितलं होतं. ओके, हे सगळं नोट्समध्ये आहे. तुम्ही टेलिग्राम चॅनलवर M H SET Wale नावाने सर्च केलं तर तुम्हाला ते चॅनल मिळेल. तिथे मी हे नोट्स जे आहे ते शेअर केलेले आहे. You can download from the channel. Okay, so हे सगळं मी सेकंड व्हिडिओमध्येच एक्सप्लेन केलेलं होतं, परत त्यातनंच क्वेश्चन आलेला आहे. ओके, सो इथे ओके सो या क्वेश्चनमध्ये विचारलं आहे आपल्याला की online discussion forum of Swayam हा कशासाठी असतो. ओके, सो बघा इथे स्वयंचे जे आहे ते फोर क्वाड्रंट्स असतात. ह्या टॉपिकमधनं हा क्वेश्चन आलेला आहे. ओके, सो स्वयंचे जे आहे ते फोर क्वाड्रंट्स असतात. ओके, सो पहिला क्वाड्रंट आहे video lecture. Video lecture through तुम्हाला जे आहे स्वयं प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ लेक्चर्स प्रोव्हाइड केले जातात. त्याच्यानंतर सेकंड क्वाड्रंट आहे specially prepared reading material that can be downloaded or printed. जे काही व्हिडिओ लेक्चर्स तुम्हाला दिलेले जातात त्याचे जे आहे ते नोट्स तुम्ही डाउनलोड करू शकता, प्रिंट करू शकता. ओके, सो तुम्हाला रीड करण्यासाठी इथे तुम्हाला स्टडी मटेरियल प्रोव्हाइड केलं जातं. त्याच्यानंतर स्टडी मटेरियल जे आहे ते तुम्ही स्टडी करून त्याच्यानंतर सेल्फ असेसमेंट पण करू शकता.
सेल्फ असेसमेंट म्हणजे तुम्हाला किती आकलन झालेलं आहे, किती कॉन्सेप्ट समजलेले आहे, हे जर तुम्हाला टेस्ट करायचं असेल तर सेल्फ असेसमेंट टेस्ट असतात थ्रू टेस्ट अँड क्विजेस. हा थर्ड क्वाड्रंट आहे. त्याच्यानंतर फोर्थ क्वाड्रंटमध्ये ऑनलाईन डिस्कशन फोरम आहे, जिथे तुम्ही तुमचे डाऊट्स क्लिअर करू शकता. तर असे हे चार क्वाड्रंट्स आहे स्वयंमध्ये. फर्स्ट क्वाड्रंट आहे व्हिडिओ लेक्चर, त्याच्यानंतर सेकंड क्वाड्रंट आहे specially prepared reading material that can be downloaded or printed. Third quadrant आहे self assessment test through test and quizzes आणि फोर्थ क्वाड्रंट आहे an online discussion forum for clearing the doubts. Okay, so क्वेश्चनमध्ये इथे काय विचारले बघा, ऑनलाईन डिस्कशन फोरम हा कशासाठी असतो. ओके, सो पहिल्याच ऑप्शनमध्ये आपल्याला ह्याचा आन्सर मिळालेला आहे क्लिअरिंग the doubts. Okay, इथं फर्स्ट ऑप्शन आहे शंका समाधान करण्यासाठी. ओके, मराठीमध्ये बघा इथे वॉचिंग व्हिडिओ लेक्चर म्हणजे व्हिडिओ लेक्चर हा जो आहे हा फर्स्ट क्वाड्रंट आहे. त्याच्यानंतर वाचन साहित्य डाउनलोड करण्यासाठी हा सेकंड क्वाड्रंट आहे. स्वयंमूल्यमापन हा थर्ड क्वाड्रंट आणि शंका समाधान हा जो आहे हा फोर्थ क्वाड्रंट आहे. तर मराठीमध्ये तुमच्या नोट्समध्ये हे नोट डाऊन करून ठेवा चारही क्वाड्रंट्स. ओके ओके सो अशा प्रकारे बघा क्वाड्रंट्सवर पण क्वेश्चन येऊ शकतो. ओके, सो हे आपलं आन्सर आहे clearing the doubts. Online discussion forum कशासाठी आहे? Clearing the doubts. Okay, then next question आहे absolute and relative grading are types of which grading. Okay, इथे ऑप्शन्स दिलेले आहे इनडिरेक्ट, डिरेक्ट, स्पेशल आणि स्टँडर्ड. निरपेक्ष आणि सापेक्ष श्रेयांकीकरण हे डॅश श्रेयांकीकरणाचे प्रकार आहेत. ऑप्शन्स दिलेले आहे अप्रत्यक्ष, प्रत्यक्ष, विशेष आणि प्रमाणित. ओके, सो हा कॉन्सेप्ट काय आहे ते आपण बघूया आधी. इथे ऑप्शन्समध्ये बघा, इथं इनडिरेक्ट, डिरेक्ट, स्पेशल, स्टँडर्ड हे सगळे ऑप्शन्समध्ये इथे तुम्हाला दिलेले आहेत. तर हा एक एक ऑप्शन आपण एलॅबोरेट करून बघूया आधी, त्याचं मिनिंग काय होतं, नंतर आपण आन्सर बघूया याचं काय निघतंय ते. Okay, so standard grading. Standard grading काय असतं? Absolute grading and relative grading both use established criteria of benchmarks to determine a student's grade. These benchmarks could be a specific number of points earned, clear rubrics for assignment or mastery of learning objective. Okay, so absolute grading आणि रिलेटिव्ह ग्रेडिंग हे जे आहे ते दोन्ही स्टुडंटचे असेसमेंट करण्यासाठी आपण यूज करतो. ओके, कशा प्रकारे यूज करतो की त्यांनी किती पॉईंट्स अर्न केले आहे, त्यांच्यानंतर असाइनमेंट चेक करून रुब्रिक्समध्ये आपण पॉईंट्स ॲड करतो. त्याच्यानंतर लर्निंग ऑब्जेक्टिव्ज म्हणजे की ते किती त्यांनी आकलन केलेले, किती आत्मसात केलेले आहे, कॉन्सेप्ट त्यांना किती समजलेली आहे, कॉन्सेप्टवर त्यांनी किती मास्टरी मिळवलेली आहे, ह्याच्यावरनं आपण त्यांचं स्टँडर्ड ग्रेडिंग ठरवतो स्टुडंटचं. तर ॲब्सल्यूट ग्रेडिंग आणि रिलेटिव्ह ग्रेडिंग हे स्टँडर्ड ग्रेडिंगचेच टू टाईप्स आहेत. ओके, इथे दिलेलं आहे बघा, standard grading encompasses both absolute and relative approaches, recognizing that there are different ways to set those standards. So absolute grading आणि रिलेटिव्ह ग्रेडिंग ही स्टँडर्ड ग्रेडिंगचे टाईप्स आहेत. त्याच्यानंतर इनडिरेक्ट ग्रेडिंगमध्ये काय? Indirect grading doesn't rely on predefined standard. It focuses on evaluating a student progress or effort in compared to their own past performance. So indirect grading कसं होत ग्रेडिंग कसं होतं, तर स्टुडंटच्या पास्ट परफॉर्मन्सवरून इनडिरेक्ट ग्रेडिंग त्यांचं ठरवलं जातं. ओके, त्याच्यानंतर डिरेक्ट ग्रेडिंग कसं होतं? Direct grading isn't a specific category within standard grading. It simply means assigning a grade based on student performance. Okay, so direct grading मध्ये काय आहे? डिरेक्ट ग्रेडिंगमध्ये डिरेक्टली स्टुडंटचं जे परफॉर्मन्स आहे, म्हणजे एखादी टेस्ट झाली आणि त्या टेस्टवरच्या मार्क्सवरनं त्यांना डिरेक्ट जे आहे ते ग्रेड्स प्रोव्हाइड दिल दिलेले असतील. ओके, स्टुडंटचा फॉर एक्झाम्पल रिझल्ट येतो, ॲन्युअल रिझल्ट, तर त्या ॲन्युअल रिझल्टमध्ये त्यांना ग्रेड्स दिलेले असतात, तर तो काय झाला? डिरेक्ट ग्रेडिंग झाला. ओके, त्यांच्या परफॉर्मन्सवरनं डिरेक्ट त्यांना रिझल्ट दिला. ओके, त्याच्यानंतर स्पेशल ग्रेडिंगमध्ये काय? Special grading is typically used for exceptional circumstances like incomplete coursework or extenuating factors. It's not a general category for standard grading method. Okay, so special grading हे ज स्टँडर्ड ग्रेडिंगमध्ये येत नाही. ओके, त्याच्यात आपण काय बघतो? कोर्स वर्क किंवा एक्सटेन्युएटिंग फॅक्टर्स आहेत का ते बघतो, त्याच्यावरनं स्पेशल ग्रेडिंग हे ठरवतो. ओके, सो मराठीत पण दिलेलं आहे इथं प्रमाणित मूल्यमापन. प्रमाणित मूल्यमापनचेच हे दोन टाईप्स आहे, सापेक्ष आणि निश्चित मूल्यमापन. त्याच्यानंतर अप्रत्यक्ष मूल्यमापनमध्ये काय होतं? अप्रत्यक्ष मूल्यमापन निश्चित निकषांवर अवलंबून नसते, या ठराविक मानकांऐवजी विद्यार्थ्यांच्या मागील कामगिरीशी तुलना. ओके, हा कीवर्ड लक्षात ठेवायचा. अप्रत्यक्ष मूल्यमापनमध्ये मागील कामगिरीशी तुलना. त्याच्यानंतर प्रत्यक्ष मूल्यमापनमध्ये काय? विद्यार्थ्यांच्या कामगिरीच्या आधारे गुणांकन. निश्चित आणि सापेक्ष मूल्यमापनात देखील हे केले जाते, म्हणजे ॲब्सल्यूट आणि रिलेटिव्ह ग्रेडिंगमध्ये पण डिरेक्ट ग्रेडिंग जे आहे ते केलं जातं. त्याच्यानंतर विशेष मूल्यमापनमध्ये प्रामुख्याने अपवादात्मक परिस्थिती वापरली जाते, जसे की अपूर्ण अभ्यासक्रम, म्हणजे अभ्यासक्रम अपूर्ण ठेवलेला आहे, ताणतणावजन्य परिस्थिती, अशा ह्याच्यात विशेष मूल्यमापन हे केले जाते. ओके, सो हे ह्या सगळ्या ऑप्शन्सचं मिनिंग होतं. आता क्वेश्चनकडे बघूया. इथे काय विचारलंय? Absolute and relative grading are types of. तर आत्ताच आपण बघितलं स्टँडर्ड ग्रेडिंगचे हे टाईप्स आहेत, ॲब्सल्यूट आणि रिलेटिव्ह ग्रेडिंग स्टँडर्ड ग्रेडिंगचे टाईप्स आहेत. ओके, निरपेक्ष आणि सापेक्ष श्रेयांकीकरण प्रमाणित मूल्यमापनाचे टाईप्स आहेत. Okay okay so last question बघूया. लास्ट क्वेश्चन बघायच्या आधी तुम्ही या व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत जे M H SET एक्झामसाठी प्रिपेअर करतात आहेत त्यांच्यासोबत शेअर करा.
जेणेकरून त्यांनाही ह्या व्हिडिओजद्वारे त्यांच्या स्टडीमध्ये हेल्प होईल. ओके, सो क्वेश्चन बघूया. लास्ट क्वेश्चन आहे आजचा. History can not be taught by using. Okay, history can not be taught by using. इथे ऑप्शन्स दिलेले digital charts, maps, demonstration method, role play method. डॅशचा उपयोग करून इतिहास हा विषय शिकवता येत नाही. आता हिस्ट्री आपण डिजिटल चार्ट्स द्वारे शिकवू शकतो. इथे काय विचारलंय? Can not. Okay, you have to focus on stress words also. इथे नॉट विचारलेलं आहे. ओके, सो ह्याच्यावर नेहमी लक्ष ठेवायचे तुम्हाला. इथं शिकवता येत नाही, नाही हा वर्ड केअरफुली रीड करायचा आहे, नाहीतर तुमचा आन्सर चुकू शकतं. एक्झाम हॉलमध्ये आपण अशा सिली मिस्टेक्स करून येतो, स्ट्रेस वर्ड्स वाचत नाही, नॉट दिलेलं असतं, आपण तो अज्युमच करत नाही नॉट, आणि होकारार्थी आन्सर जे आहे ते टिक करून येतो. पण इथे निगेटिव्ह आन्सर विचारलेलं आहे, नॉट विचारलेलं आहे. तर डिजिटल चार्ट्सद्वारे आपण हिस्ट्री शिकवू शकतो का? येस, शिकवू शकतो. मॅप्सद्वारे पण आपण हिस्ट्री शिकवू शकतो. रोल प्ले मेथडद्वारे पण आपण हिस्ट्री शिकवू शकतो. रोल प्ले मेथडद्वारे कसं, तर सपोज शिवाजी महाराजांचं आपल्याला दाखवायची आहे हिस्ट्री, तर रोल प्ले मेथडद्वारे आपण ते चांगल्या प्रकारे सांगू शकतो. पण एकच अशी मेथड आहे डेमॉन्स्ट्रेशन मेथड, जी एवढी इफेक्टिव्ह मेथड नाही आहे. म्हणजेच आपण हिस्ट्री हा सब्जेक्ट डेमॉन्स्ट्रेशन मेथडने आपण शिकवू शकत नाही. डेमॉन्स्ट्रेशन मेथड जी आहे ती एखादा सायन्सचा एक्सपेरिमेंट सपोज आपल्याला करून दाखवायचा आहे तर डे डेमॉन्स्ट्रेशन मेथड ही इफेक्टिव्ह मेथड आहे, दिग्दर्शन मेथड. पण हिस्ट्री शिकवण्यासाठी डेमॉन्स्ट्रेशन मेथड ही मेथड जी आहे ती अप्रोप्रिएट नाही आहे ऑर तेवढी इफिशियंट नाही आहे. सो डेमॉन्स्ट्रेशन मेथड हे या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे. ओके, सो आजचा हा लास्ट क्वेश्चन होता. नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून आपण दोन हजार एकवीसपर्यंतचे आपले पी वाय क्यू झालेले आहेत, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस, आणि एवढे क्वेश्चन आपण बघणार आहोत पी वाय क्यू सिरीजमध्ये. तर पी वाय क्यू सिरीज अजिबात मिस करू नका. त्यात तुम्हाला थ्रू क्वेश्चन्स तुम्ही प्रत्येक कॉन्सेप्ट हा डीपली शिकणार आहात. ओके, आणि स्टडी नोट्ससाठी, स्टडी मटेरियलसाठी पण इकडे तिकडे जायची तुम्हाला गरज नाही. ह्याच चॅनलवरती तुम्हाला सगळं मिळणार आहे. फ्री नोट्स पण अवेलेबल आहेत. ओके, सो तुमच्या फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, आणि तुमचे काही डाऊट्स असतील तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही तुमचे डाऊट्स लिहून पाठवू शकता. Okay, so thank you so much guys for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.